आणि पालकमंत्री दादा भुसे यांच्या निवासस्थानी सुद्धा बाप्पाचं आगमन झालंय. सहपरिवार बाप्पांची मनोभावे त्यांनी पूजा सुद्धा केली आहे. शेतकरी, कष्टकरी आणि सगळ्या जनतेच्या भरभराटीसाठी बाप्पाला दादा भुसेंनी साकडं घातल्याचं पाहायला मिळालं. नाशिकमधून दादा भुसेंच्या घरची ही दृश्य आपण पाहतोय.
जगाच्या पाठीवर जिथे जिथे आपले सर्व भाविक आहेत त्यांनी उत्स्फूर्तपणे गणपती बाप्पाचं स्वागत केलेलं आहे, मनोभावे पूजा केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आपल्या शेतकरी राजाची प्रगती होऊ दे, गोरगरीब कष्टकऱ्यांना चांगलं आयुष्य लाभू दे, त्यांची प्रगती होऊ दे, त्यांच्या जीवनामध्ये आनंददायी सुख येऊ दे, अशा प्रकारची प्रार्थना मी माझे व्यक्तिगत कुटुंबाच्या वतीने आणि मालेगावच्या तमाम नागरिकांच्या वतीने केलेली आहे.